यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. खरीप हंगाम 2023 करिता 40 तालुक्यामध्ये दुष्काळ तर 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत व दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळाची रक्कम देखील लवकरच जमा करण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेची अत्यंत महत्त्वाची बातमी, लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी KYC करण्याचे आवाहन. नमो शेतकरी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला 6,000 रुपये मिळणार असून शेतकऱ्यांना आतापर्यंत 3 हप्ते मिळाले आहेत, परंतु आता शेतकरी चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यात म्हणजे याच महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना KYC करणे अनिवार्य आहे. खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या 14,33,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून 5,190 कोटी रुपये अदा केले. उर्वरित रकमेचे वाटप त्वरित करण्याचे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.